नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आपण एक महत्त्वाचा असा अपडेट घेऊन आलो आहेत आणि ते अपडेट म्हणजे कर्जमाफी संदर्भात. भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता एकच प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे दादा कर्जमाफी कधी होणार, कशी होणार, किती लाखांपर्यंत होणार, आमचं कर्ज माफ होणार का? याचबरोबर सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी केली नाही, परंतु राज्याच्या येणाऱ्या <clears throat> अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी होईल का, याचबरोबर कर्जमाफी होणार तर कशी होणार, या सर्व प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून या महायुती सरकारच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता कर्जमाफीची घोषणा केली, तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली. आणि मागे जे काही राज्याचं हिवाळी अधिवेशन झालं, या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आम्ही कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे आणि ते आम्ही वचन पूर्ण करू. याचबरोबर राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी करण्यात देण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होणारच असं सुद्धा कृषी मंत्री म्हणलेले आहेत. याचबरोबर या या कर्जमाफीच्या विषयावर सरकार आणि आम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊ अशा पद्धतीची भूमिका कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे आणि तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करणार असल्याची चर्चा सुद्धा सध्या व्हायरल होत आहे. अशा परिस्थितीमध्ये आता कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो. तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, जरी या मागील झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी झाली नसली तरी आता याच्यामध्ये अर्थसंकल्पीय म्हणजे पैशाची तरतूद करणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अर्थसंकल्प या आणि या अर्ध आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा आणि कर्जमाफीसाठी जे काही निधी लागेल त्या निधीची तरतूद होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. कारण की जो काही निधी लागणार आहे एकंदरीत राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असल्यास तर जवळपास चाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद लागणार आहे, चाळीस हजार कोटी रुपये लागणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आली आहे. कारण की हिवाळी अधिवेशनामध्ये जरी कर्जमाफीची घोषणा केली असती किंवा जरी तरतूद करता आली नसती, कारण की हिवाळी अधिवेशनामध्ये फक्त जे काही पुरवण्या मागण्या असतात त्या सादर होत असतात आणि त्याला मंजुरी भेटत असते, त्यामुळे नवीन घोषणा आणि त्याच्यासाठी तरतूद फक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनातच होत असते. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या निधीची तरतूद, कर्जमाफीच्या निधीची तरतूद होणार आहे आणि लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, एकच आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारत होते, दादा आता कोणत्या वर्षाला शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आणि आम्ही कर्जमाफीसाठी पात्र असणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो. त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की जवळपास दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षातल्या कालखंडामध्ये जवळपास दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि दुसरी म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि या दोन कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण जर पाहायला गेलं तर भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफ झाली, भरपूर शेतकऱ्यांची राहिली. त्यात त्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याच योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार. परंतु जे काही त्या योजनेपासून पात्र असून वंचित आहेत त्या त्या त्याला त्या शेतकऱ्यांना त्याच योजनेअंतर्गत त्यांचे पैसे बाकी असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार. परंतु नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो. तर एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते एक जून दोन हजार चोवीस या मधल्या पाच वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होणार आहे. यावरती सरकारची चर्चा सुरू आहे. निधी किती लागतो, एक संपूर्ण सगळ्या जो काही विचार आहे, संपूर्ण जे काही अभ्यास आहे त्यावरती सध्या विचार सुरू आहे. त्यामुळे या राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट शंभर टक्के तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होणारच. परंतु शेतकरी बांधवांनी एकच काम करायचं आहे, जर तुमचं कर्ज सध्या थकीत असेल तर ते तुम्हाला कर्ज थकीतच राहू द्यायचं आहे, कारण की थकीत कर्जदार शेतकऱ्यांनाच कर्जमाफी भेटत असते. जे नियमित कर्जदार शेतकरी असतात त्यांना कर्जमाफीचा लाभ भेटत नसतो. त्यामुळे थकीत असलेल्या शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देण्याचं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. याचबरोबर राज्याचे नवीन नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी करण्याचा असो म्हणजे कर्जमाफी करण्यावर आमचा विचार सुरू आहे आणि आम्ही कर्जमाफीचा निर्णय लवकरच घेऊ, म्हणजे लवकरच घेऊ म्हणजे येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय होणार आहे. त्यामुळे तुमचं जर कर्ज सध्या थकीत असेल आणि बँक जर तुम्हाला कर्ज भरण्याचा तगादा लावत असेल तर तुम्ही कृपया भरू नका. तुम्ही बँकेला सांगायचं की सरकारनं आम्हाला वचन दिलं होतं कर्जमाफी करण्याचं आणि आम्ही आता कर्जमाफीची वाट बघत आहोत, अशा पद्धतीचं तुम्ही बँकेला उत्तर द्यायचे. त्यामुळे तुम्हाला तुम्ही येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट बघा. येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये होत असलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा आणि त्याबद्दल निधीची तरतूद सुद्धा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, याबद्दल काय वाटते तुम्ही कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि सरकार कर्जमाफी करेल का का नाही करेल हे सुद्धा कमेंट्स मध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि इतर अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.